हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार होते आंबोळी. माझ्या मुलगीच्या डब्यासाठी मी आज बनवणार होते आंबोळी. तर त्याच्यासाठी मी रात्रीच तांदूळ वगैरे भिजत घातलं होतं. तेवढंच थोडंच वाटीभरच तांदूळ भिजत घातलं होतं तिच्या टिफिनपुरतं तेवढंच करण्यासाठी. तर बघा, बारीक बॅटर वगैरे बनवून मग आंबोळी बनवत आहे मी. थोड्या आंबोळी आणि थोडे उत्तापा बनवणार होते. तर बघा, आंबोळी बनवलेली आहे आणि माझ्या मुलगीला खायला दिलेली.
परू छान छान झालंय कसं असं कर.
माझ्या मुलगीला खायला वगैरे देऊन झाल्यानंतर मग परत ना मी उत्ताप्याची तयारी केली. तर तो कांदा टॅमॅटो वगैरे घालून उत्तापा तयार उत्तापा वगैरे केला आणि मुलगीला मग आंबोळी बारके छोटे छोटे रोल करून डब्यात भरला. तिचा डबा वगैरे बॉटल वगैरे भरली. मग माझ्या मुलगीचा राहिलेला होमवर्क सकाळी करायला घेतला.
झाली की मम्मी मी इथं बघ झाली की.
सगळं आवरून झाल्यानंतर मग होमवर्क वगैरे झाल्यानंतर मग तिची स्कूल बस स्कूल व्हॅन आल्यानंतर मग तिला सोडलं, पाठवलं. मग तोपर्यंत आले आमचे पप्पा. ते बघा, बाळाचे बाबा आल्यात म्हणल्यावरती आमचं बाळ कसंच करतंय बघा. आमच्या बाळाला किती आनंद झालाय बघा. बघा, बाळाला आमच्या आनंद किती झालाय.
आले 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 आले.
पिल्लू खात्या.
आले. तर बघतोय बघ. लांगडा लांगडा. दीदीचं खाऊ सपिव, दीदीचं खाऊन सपिव, दीदी बसून ती खेळत काय आ लांगडा.
पप्पा बाळाला खेळवत आहेत तोपर्यंत पोहे वगैरे करून पप्पांना पोहे चहा वगैरे दिला.
आमच्या चंबूला आया आया आया.
ते काय खातोय वी.
पप्पांना पोहे तन देऊन झाल्यानंतर म्हणलं पप्पांनी काय काय आणले बघूया. तर बघा, आमच्या पप्पांनी माझ्या बाळासाठी म्हणजे माझ्या पोरासाठी हगीज आणि हे आणलेलं आहे सेरलॅक्स. माझं बाळ आता झालेलं आहे आठ महिन्याचं, आठवा महिना लागलेला आहे. तर त्यासाठी राईस व्हेजिटेबल हे फ्ले व्हेजिटेबल फ्लेवरचं सेरलॅक्स आणलेलं आहे. तर ह्याच्या आधी मी वेट ॲपल आणलं होतं, तर ते संपले म्हणून मग म्हटलं आता दुसऱ्या फ्लेवरचं आणूया. तर मग ते सर्व झाल्यानंतर मग हे आणलेलं भांडी भांडी घासायचे जे लिक्विड आहे त्याला काय मग विम बार काय म्हणतात त्याला, ते कधी वापरलेलं नाही, पहिल्यांदाच आण आणायला लावलेलं पप्पांना. म्हणजे ते दारावर आमच्या येतं विकायला कमी पैशात ते निरमा वगैरे, साबण, निरमा जे काय आहे ते भांड्यांचं वगैरे, धुण्यांचं, कपड्यांचं वगैरे साहित्य विकायला दारावर येतं. मग हे पन्नास रुपयाला बॉटल मिळाली. तर असं सर्व माझ्या पप्पांनी आणलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. श्री स्वामी समर्थ.